नमस्कार सर्वांना, जय मल्हार. चलो पंढरपूर, चलो पंढरपूर, चलो पंढरपूर. एकच पर्व, ओबीसी सर्व. ओबीसी एल्गार मेळावा. प्रस्थापितांना देऊ उत्तर, ओबीसी 100रात 70. दिनांक 6 जानेवारी 2024 दुपारी 3 वाजता, स्थळ रेल्वे मैदान, पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी लाखोच्या संख्येने बहुजन समाज, ओबीसी समाज, भटके विमुक्त, 18 पगड जातींनी त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहावा असं आपल्याला मी विनंती करतो. महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाच्या ताटामधलं किंवा भटके विमुक्तांच्या ताटामधलं जे ओढायचं काम चालू आहे, त्या ठिकाणी आपण एकत्र येऊन त्याचा प्रतिकार करणं गरजेचं आहे. आपण आपल्या ताटातलं कुणाला देऊ शकत नाही, आपल्यालाच थोडंफार दिलेलं आहे, ते आपलं जपून ठेवलं पाहिजे. त्याकरता आपण रोडवर उतारणं गरजेचं आहे. आपण प्रत्येक मेळावा अटेंड करणं गरजेचं आहे. लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील बहुजन समाजाला जे दैवत लाभलेलं आहे, जो वाघ लाभलेला आहे, ते आदरणीय भुजबळ साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, शेंडगे साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, पडळकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित, अनेक ओबीसीचे नेते सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आपण लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून आपली ताकद दाखवून द्यावी असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आपल्याला कोणत्याही समाजाला आरक्षण देऊ नका आपल्याला म्हणायचं नाही, आपल्याला कुणावर अन्याय करा हे म्हणायचं नाही, पण आपल्या जवळ जे आहे, जर आपण आज जर एकत्र आलो नाही तर इथून पुढच्या काळामध्ये आपल्या जवळ काहीही राहणार नाही, आपण रोडवर आल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी आता परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळं आपण सर्वांनी लाखोच्या संख्येने 3 वाजता पंढरपूर या ठिकाणी उपस्थित राहावं असं या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.